ठाणेकरांनो, मेट्रोची पहिली घंटा वाजली. मेट्रो मार्ग चार व चार अ, टप्पा एक गायमुख ते विजय गार्डन स्टेशनपर्यंत मेट्रोची तांत्रिक तपासणी व चाचणी आज संपन्न झाली. मेट्रो चार आणि मेट्रो चार अ या मार्गिका वडाळा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सला जोडणाऱ्या मेट्रो अकरा या मार्गिकेला जोडण्यात येणार असल्याने ही अठ्ठावन्न किलोमीटर लांबीची देशातील सर्वात मोठी मेट्रो मार्गिका ठाणेकर आणि मुंबईकरांसाठी उपलब्ध होणार आहे. पुढच्या वर्षाच्या अखेरपर्यंत या मेट्रोचे सर्व टप्पे प्रवाशांकरता खुले होतील, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिली. मेट्रो मार्ग चार वडाळा ते कासारवडवली व चार अ कासारवडवली ते गायमुख च्या टप्पा एक गायमुख जंक्शन गायमुख गाव घोडबंदर रोड कासारवडवली विजय गार्डन या मार्गिकेच्या प्राधान्य विभागावर तांत्रिक तपासणी व ट्रायल रनची सुरुवात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्री तथा मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष एकनाथ शिंदे, राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, माजी आमदार रवींद्र फाटक, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे महानगर आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी, उपमुख्यमंत्री कार्यालयाचे प्रधान सचिव नवीन सोना, कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, ठाण्याचे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मेट्रो चार आणि चार अ बद्दल माहिती देताना म्हणाले की घाटकोपर मुलुंड गायमुख या मेट्रो मार्गिकेची एकूण लांबी पस्तीस किलोमीटर असून मेट्रो चारची बत्तीस किलोमीटर आणि मेट्रो चार अ ची दोन पॉईंट आठ आठ किलोमीटर आहे. मार्गिकेत एकूण बत्तीस स्थानके असून या प्रकल्पासाठी सोळा हजार कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. मेट्रो चार, मेट्रो चार अ, मेट्रो दहा आणि मेट्रो अकरा या सर्व मेट्रोसाठी डेपो तयार करण्याकरता मोगरपाडा येथे पंचेचाळीस हेक्टर जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या मेट्रो मार्गिकेचा विशेष फायदा असा आहे की पूर्व उपनगरे, पश्चिम उपनगरे, मुंबई शहर आणि ठाणे शहर या सर्व मार्गांना जोडणारा हा मार्ग असणार आहे. पुढे ही मार्गिका वडाळा ते छत्रपती शिवाजी टर्मिनल्सला जोडणाऱ्या मेट्रो अकराला जोडली जाणार आहे. त्यामुळे ही अठ्ठावन्न किलोमीटर लांबीची देशातील सगळ्यात मोठी मेट्रो मार्गिका निर्माण होणार आहे.
या मेट्रोच्या सर्व मार्गिका सुरू झाल्यावर यामध्ये तेरा लाखापेक्षा जास्त प्रवासी रोज प्रवास करतील. या मेट्रोमुळे रस्त्यावरची वाहतूक मोठ्या प्रमाणात कमी होईल. पुढच्या वर्षाच्या अखेरपर्यंत या मेट्रोचे टप्प्याटप्प्याने सर्व स्थानके प्रवाशांकरता खुले झाले पाहिजेत असा प्रयत्न आहे, अशी ग्वाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की ठाण्यातील वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी हा प्रकल्प महत्त्वाची भूमिका बजावेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात या मेट्रोच्या कामाला परवानगी मिळाली आणि आज त्यांच्याच काळात हा प्रकल्प पूर्णत्वास येत असल्याचा विशेष आनंद होत आहे. अठ्ठावन्न किलोमीटर लांबीचा एलिव्हेटेड मेट्रो प्रकल्प हा भारतातला पहिला प्रकल्प आहे. वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी हा प्रकल्प महत्त्वाची भूमिका बजावेल. या प्रक्रियेत Commissioner of Metro Rail Safety यांच्या आवश्यकतेनुसार सर्व तांत्रिक प्रणाली सज्ज आहे की नाही याचे पुनरावलोकन करण्यात आले. या विभागातील मूलभूत पायाभूत सुविधा, उड्डाणपूल, मार्गिका आणि ओव्हरहेड इक्विपमेंट पूर्ण झाले आहेत. तपासणी व प्रारंभिक चाचणी धाव दरम्यान लोड कॅल्क्युलेशनसाठी आणि सॉफ्टवेअर कॉन्फिगरेशनसाठी आवश्यक माहिती गोळा करणे तसेच सुरक्षित वाहतुकीसाठी आवश्यक असलेल्या सर्व प्रणालींची, जसे की मेट्रो ट्रेन इत्यादी, चाचणी घेऊन त्यांचे एकत्रीकरण करण्यात आले. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.